सांगता समारोहाच्या पदयात्रेचा शुभारंभ आता खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते होत आहे. खासदार धैर्यशील माने यांनी श्रीफळ वाढून सांगता समारोहाच्या पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी पदयात्रेमध्ये सर्वच उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. मध्ये महायुतीच्या उमेदवारांचा आज सांगता समारोह आहे आणि या सांगता समारोहाच्या प्रचाराला मोठ्या संख्येने नागरिक, महिला जमा झाले आहेत. आपण पाहू शकता फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर जेसीबी मधून जेसीबी मधून आता या ठिकाणी फुलांचा वर्षाव उमेदवारांच्यावर करण्यात येणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खासदार धैर्यशील माने आलेले आहेत आणि धैर्यशील माने फुलांचा वर्षाव केला जात आहे उमेदवारांच्या वरती. प्रभाग क्रमांक आठ मध्ये महायुतीच्या उमेदवारांवर फुलांचा वर्षाव केला जात आहे. जेसीबी मधून हे फुलांचा वर्षाव केला जात आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला, नागरिक जमलेले आहेत. मोठा प्रतिसाद मिळत आहे उमेदवारांना. आपल्यासोबत खासदार धैर्यशील माने आहेत, आपण त्यांच्याकडे जाणूया. महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे प्रचाराला, काय सांगाल?
महायुतीचा झंझावात संपूर्ण राज्यामध्ये आणि इचलकरंजीला सुद्धा त्याचीच किनार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीला बळ देण्यासाठी म्हणून सगळ्या राज्यातला आम नागरिक पुढे आलाय, लाडक्या बहिणी पुढे आलेत आणि इचलकरंजीमध्ये सुद्धा महायुतीचाच महापौर होईल यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं आपण हा उत्साह बघताय. या उत्साहातनं दैदिप्यमान यश महायुतीच्या सर्व उमेदवारांना मिळेल.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये मिळणारा प्रतिसाद काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये पंचंगीला महापूर येईल अशा पद्धतीचं नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी प्रभाग मला असं वाटतंय या सगळ्या प्रतिसादावरून प्रभाग आठ मधील चारीच्या चारी सीटा निवडून येतील आणि लाडक्या बहिणींचे लाडक्या बहिणींचा हप्ता आजपासून जमा व्हायला चालू झाल्यामुळे या ठिकाणी महिला वर्गात सुद्धा प्रचंड मोठं वातावरण या ठिकाणी तयार झालं.
एक निष्कलंक चेहरा म्हणून तुमच्याकडे राहुल घाटे तुमच्याकडे पाहिलं जातंय, काय सांगाल?
आज ही इलेक्शन हे आता जनतेनं हातात घेतलेली आहे. कोण कोण इथं काम करणार आहे आणि कोण काय करणार नाही हे आता जनतेला समजलंय की आता लोक कोणाला मतदान देणार. आता लोकांना समजलंय की हातात मुलांच्या आपण दगडकाठी देणार आहे का पेन देणार आहे. ह्यामुळं आता आठ नंबर भागाचा आज निकाल लागलेला आहे आणि आमचे चारीचे चारी उमेदवार हे महायुतीच्या प्रचंड मताने निवडून आलेले आहेत.
तर मोठ्या काय सांगाल आपण?
प्रभाग क्रमांक आठ सौ रूपा उदय बुगड, त्याचबरोबर आठ ब मधून श्वेता मोहन मालवणकर, आठ क मधून आमचे राहुल गाट आणि आठ ड मधून रवींद्र माने हे या निवडणुकीसाठी उभे आहेत. मी आज निश्चितपणाने या ठिकाणी हनुमानाच्या साक्षीने सांगतो की हे चारही उमेदवार महायुतीचे अत्यंत बहुमताने या ठिकाणी निवडून येतील आणि त्या बहु आ- आ- हनुमानाचा आशीर्वाद घ्यायला या ठिकाणी येतील, असं असं चित्र आज या मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
तर मोठ्या संख्येने महायुतीला प्रतिसाद मिळालेला आहे. अ, चांगल्या पद्धतीने आज रॅली आपण पाहिली तर रॅलीमध्ये नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. म- अ, अभूतपूर्व अशी ही पदयात्रा आज निघालेली आहे आणि सांगता समारोहाला इतका मोठा प्रतिसाद जो जो मिळत आहे, त्यामुळे या प- प्रभागामधील प्रभाग क्रमांक सहा मध्ये महायुतीचे उमेदवार निवडून येतील असे माजी उपनगराध्यक्ष उदय, त्याचबरोबर शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने आणि खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले आहे. कॅमेरामॅन रसूल जमादारसह मी विनायक कळडोरे.